नमस्कार, Swarnika's Recipes Marathi या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. फक्त हे मी बटाटा स-, सोलून घेतला होता आणि त्याचे असे गोल गोल चकल्या पाडलेल्या आहेत. तर ह्या चकल्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. लाल मिरची पावडर टाकत आहे, तुम्ही तु-, तिखट तुमच्या ह्याच्यानुसार टाका. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण पण घालू शकता. मीठ चवीनुसार. तीन मिरी मी घेतल्या होत्या, त्या असे, अ, कुटून घेतलेल्या आहेत बारीक, त्याची पावडर टाकत आहे. हे टाकत जात आणि खूप टेस्ट वाढते आणि खूप चवदार लागते. आणि आता आपण हे हलवून एकजीव करून घेणार आहोत. सगळे हे मसाले सगळे एक-, एकमेकांना लागले पाहिजे बटाट्यांना, त्यासाठी आपण मस्त हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता सगळं आपण मसाले लावून घेतलेले आहेत. मी तुम्हाला म्हटल्यानुसार तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता त्याच्यामध्ये, हिरवी मिरचीचं वाटण. आपण आता हे तव्यावर ठेवणार आहोत. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. याच्यावर डायरेक्ट सोडून द्यायचं आहे आपल्याला, काहीच नाही करायचं, सोडत जायचं फक्त. जसं तेल सोडून घेणार आहोत साईडने. तुम्ही तूपही घालू शकता, त्याने अजून चव लावा लागेल आपल्याला. आणि झाकण वगैरे घालायचं नाही, कारण चकत्या त्या लगेच शिजतात. बटाट्याला असाही वेळ नाही लागत, बटाटा लगेच शिजतो. असं पूर्ण तव्यावरती मी हातरून घेतलेलं आहे. उपवासाला ना हे झटकन कामाला येतं आणि पटकन तयार होतं आणि शिवाय टेस्टी लागतं. हे बघा, ह्याचा ना कलर थोडा बदललेला आहे. आणि आपण काय करूयात, हे बघा, ह्याला ना फुगा आलाय. आपण आता ह्यांना पलटी करून घेणार आहोत. एक साईड झालेली आहे ह्यांची. हे बघा, मी आता सगळे पलटी करून घेतलेले आहेत आणि खायला खूप छान लागतं. खूप खरपूस भाजलं ना तर अजून चविष्ट लागतं आणि पटकन तयार होतं. उपवासाला काय खायची गरज नाही, आपण त्याला असंही इतर वेळेस पण खाऊ शकतो. झट झटकन आणि पटकन तयार होणारा पदार्थ आहे, जास्त मेहनतही नाही. आणि एकाच बटाट्यापासून आपण बनवले बघा, ह्या चिप्सचे बनवले आहेत, एकाच बटाट्यापासून बनवलेले आहेत. आणि तुम्ही असं नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतं हे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. झाले बघा आपले तयार, किती मस्त आवाज येतो बघा, छानपैकी तयार झालेले ते. हे बघा, एकाच बटाट्यापासून आपण ह्या उपवासाच्या चकल्या बनवल्या आहेत. साबुदाणा भिजवायचं टेन्शन नको आणि भगरही भिजत घालायचं टेन्शन नको, झटपट तयार होणारा आणि कधीही कोणत्याही वेळेमध्ये आपण पटकन खाऊ शकतो असा पदार्थ हा बनलेला आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि आता शिवरात्री पण आलेली आहे, तुम्ही शिवरात्रीला हा पदार्थ करून खाऊन घ्या. चला तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद. Thank you.